काका, तुम्हाला माहिती आहे थोडे दिवसानंतर मी कुठे जाणार आहे?
कुठे जाणार आहेस?
बाप्पाकडे.
आपल्या प्रत्येकालाच बालपणी अनेक सुपर हिरोजने भुरळ घातली असेल. त्यांच्यासारखं नाना शक्तींचा वापर करून लोकांचं तारणहार व्हावं, सगळ्यांना मदत करावी असं आपल्याला अनेकदा वाटून जातं. पण खरं तर सुपर हिरो होण्यासाठी आपल्याला कोणत्या सुपर पॉवरची गरज नसते, तर त्यासाठी हवी असते फक्त जिद्द. ती असेल तर आपणही होऊ शकतो सुपर हिरो. असा सामान्य माणसाचा सुपर हिरोपर्यंतचा प्रवास सांगणारा एक दमदार चित्रपट नुकताच प्रदर्शित झालाय. shaktimaan असं या चित्रपटाचं नाव असून प्रकाश कुंटे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर आदिनाथ कोठारे, स्पृहा जोशी आणि प्रियदर्शन जाधव या चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहेत. तेव्हा हा चित्रपट कसा आहे आणि तो का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं जाणून घेऊया. प्रकाश कुंटे यांचं दिग्दर्शन. दिग्दर्शक प्रकाश कुंटे यांनी यापूर्वी कॉफी आणि बरंच काही, अँड जरा हटके, हम्पी आणि सायकल अशा वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट केले आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक चित्रपट हा तितकाच आशयघन आणि लोकप्रिय ठरलेला आहे. प्रकाश यांच्या इतर सिनेमाप्रमाणे हाही चित्रपट आपल्याला विचार करायला भाग पाडतो. यातून संदेश देण्याचे काम केले असले तरी चित्रपट कुठेही रटाळ वाटत नाही. विशेष म्हणजे या चित्रपटाचा शेवट आणि त्यासाठी वापरलेली फ्रेम ही आपल्या मनाचा ठाव घेते. आता ती नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपटच पाहावा लागेल. आदिनाथ आणि स्पृहाचं जबरदस्त कॉम्बिनेशन. आदिनाथ कोठारे आणि स्पृहा जोशी ही फ्रेश जोडी पहिल्यांदाच चित्रपटात एकत्र आली आहे, पण दोघांनीही आपल्या भूमिका इतक्या दमदारपणे निभावल्या आहेत की ही जोडी आपलं मन जिंकते. एका मुलीचा जीव वाचवण्याचा ध्यास घेतलेला नायक आदिनाथने अगदी खरेपणाने उभारला आहे, तर त्याच्या वाहवत जाण्यावर वैतागलेली किंवा वास्तववादी भूमिका मांडू पाहणाऱ्या नायिकेला स्पृहाने 100% न्याय दिलेला आहे. दोघांमधील भावनिक क्षण असो किंवा वादाचे प्रसंग, ते आपलं लक्ष वेधून घेतात. त्यामुळे स्पृहा आणि आदिनाथ यांचं जबरदस्त ट्युनिंग आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळेल. प्रियदर्शनची दमदार बॅटिंग. प्रियदर्शन जाधवने आजपर्यंत अभिनेता आणि लेखक म्हणून प्रेक्षकांना वेड लावलंच आहे. शिवाय बहुतांशी विनोदी कामं केल्याने त्याला एक विनोदी नट म्हणून ओळखले जाते. याआधी त्याने ही इमेज ब्रेक करून वेगळ्या धाटणीच्या अनेक भूमिका केल्या, पण ही भूमिका खऱ्या अर्थाने प्रियदर्शनला एक व्हर्सटाईल अभिनेता म्हणून ओळख देणारी आहे. एका गंभीर आजाराने ग्रस्त मुलीचा गरीब, हतबल आणि परिस्थितीपुढे शरण गेलेला बाप प्रियदर्शनने लीलया पेलला आहे. त्याने साकारलेला बाप पाहून प्रेक्षकांचे डोळे पाणावले नाही तर नवलच. आपल्या जगण्यातली गोष्ट. चित्रपटाचे कथानक हा या चित्रपटाचा आत्मा आहे, कारण ही गोष्ट आपल्या रोजच्या जगण्यातली आहे, आपण दुर्लक्ष केलेली आहे आणि म्हणूनच त्याची जाणीव करून देणारे हे कथानक आहे. आपल्याच मुलीचे जवळ आलेले मरण डोळ्याने पाहणारा बाप, पैशांअभावी आपण तिला वाचवू शकत नसल्याची खंत आणि त्याच वेळी तिला जगवण्यासाठी सुरू असलेली धडपड हा तिहेरी चेहरा प्रियदर्शनने साकारला आहे.
तर दुसरीकडे त्याच मुलीला वाचवण्यासाठी आदिनाथने घेतलेला ध्यास, त्यात आलेले अडथळे, पणाला लागलेला संसार आणि अत्यंत कठीण परिस्थितीतून एका मुलीचा वाचवलेला जीव. त्यामुळे हे कथानक आपल्याला अधिक भावनिक करते, तितकेच माणूस म्हणून आपण कुठे कमी पडतो याची जाणीव करून देते. आणि आपण जर स्वतःमधला shaktiman जागा केला तर काय होऊ शकतं याचा सुखद धक्का देखील देते. त्यामुळे हे कथानक प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करतंय असं म्हणायला हरकत नाही. डोळे उघडणारा आणि तितकाच महत्त्वाचा चित्रपट. गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या अनेकांचे आज पैशांविना उपचार थांबले आहेत, तर कित्येकांना अपुऱ्या उपचारामुळे जीव देखील गमवावा लागला आहे. अशा लोकांच्या मदतीसाठी आर्थिक योगदान द्या असा मेसेज आपल्याला अनेकदा आपले मित्र किंवा काही संस्था पाठवत असतात, पण त्याकडे आपण सर्रास दुर्लक्ष करतो. पण कधीतरी आपलं छोटंसं योगदान कुणाचा तरी जीव वाचवू शकतं किंवा कधीतरी हेच आपलं दुर्लक्ष करणं कुणाच्या तरी जीवावर बेतू शकतं. तेव्हा माणूस म्हणून आपण काय करायला हवं हे सांगणारा हा चित्रपट आहे. आपल्यातली संवेदनशीलता जागवणारा, आपले डोळे उघडणारा असा हा चित्रपट आहे. उत्तम कथानक, दर्जेदार दिग्दर्शन आणि तितकाच दमदार अभिनय यामुळे हा चित्रपट प्रत्येकाला आवडेलच. तेव्हा प्रकाश कुंटे दिग्दर्शित आणि आदिनाथ, स्पृहा आणि प्रियदर्शनच्या दमदार अभिनयाने साकारलेला हा चित्रपट तुम्ही सिनेमागृहात जाऊन आवर्जून पहा. लोकमत फिल्मीकडून shaktiman चित्रपटाला खूप साऱ्या शुभेच्छा.
जो इतरांसाठी झटतो तोच shaktiman खरा.